अहो, ऐकलं का? या इकडे.
हा बोल, काय झालं?
तुम्हाला तर माहीत आहे, आज आपल्याकडे पाहुणे येणार आहे.
हो, माहीत आहे मला. म्हणूनच तर तू मला 6 वाजता उठवलं आणि पूर्ण हॉल आणि बेडरूम स्वच्छ करून घेतलं. आता का करायचं आहे?
आता मला थोडी स्वयंपाकात पण मदत करा.
आता मी का स्वयंपाक करू?
काही समजतं तुम्ही. स्वयंपाक तर मी करते, तुम्ही फक्त भाज्या तोडून द्या, हे सगळं किचन स्वच्छ करा, भांडे घासून घ्या.
हे फक्त काम आहे?
जाऊ द्या, करते सर्व कामं मी एकटीच. लग्नाच्या आधी तर खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करत होते तुम्ही. तुला राणीसारखं ठेवीन, तुला काही कामं नाही करू देईन, तुला फक्त बसवून ठेवीन ना. आता बघा, मला ह्या किचनमध्ये किती कामं करावं लागते, थकून थकून जाते मी.
नाही ग राणी, रडू नको. मी तुझ्यासाठी चंद्र न तारे पण तोडून आणू शकतो. तू रडू नको बरं. बस, तू बस इथे.
मग हे सर्व कामं?
मी करतो ना, तू टेन्शन नको घेऊ. मी सर्व स्वयंपाक करतो.
तिथे भाज्यांमध्ये Methi पण आहे, ती स्वच्छ करून तोडायची आहे आणि मटरचे दाणे पण काढायचे आहे.
राणी, मी तुझ्यासाठी चांद तारे तोडून आणू शकतो, तर मग Methi काय आहे, मटरचे दाणे काय, ते पण तोडून देईन.
Methi तोडून Methi matar Malai बनवा, माझ्या मम्मीला खूप आवडते. आणि माझ्या पप्पासाठी रसगुल्ले.
ठीक आहे ग बाई, तू जसं म्हणशील तसं. तू बस आता, मला स्वयंपाक करू दे. आता सांग, का करू?
एक भाजी तर मी बनवली आहे, आता पूर्ण स्वयंपाक तुम्ही बनवून घ्या.
बघ, केला ना पूर्ण स्वयंपाक तयार. फालतू तू रडत राहते.
सर्व कामं थोडी झाले आहे.
आणखी का बाकी आहे?
काकडीची आणि डाळीची चटणी बाकी आहे हो. आणि आता स्वयंपाक केला तर किचन पण स्वच्छ करायचं आहे, भांडे पण घासायचे आहे, नाहीतर पाहुणे आले तर कसा पसारा पसारा दिसेल ना.
तू का बरं टेन्शन घेते? करतो मी. तुला चहा करून देऊ? चहा पिते तू?
हो, करून द्या. रडू रडू तसंही माझं डोकं दुखत आहे, तर करून द्या चहा. फक्त आलं टाकाल खूप सारं.
हो, घालतो ना. थांब, करून देतो तुला चहा. आता तू आरामात बसून चहा पी. आता मी बाकीचे कामं पण करून घेतो.
किती चांगले आहे ना तुम्ही, किती काळजी घेता माझी.
करावंच लागेल मला कामं, का पर्याय नाही तर.
काही म्हटलं का तुम्ही?
नाही नाही, तू आरामशीर चहा पी, मी करतो सगळे कामं. हे म्हटलं.